Khadya Jatraमध्ये आज मी घेऊन आलेली आहे वालाचा भात. खूप सोपं आहे करायला आणि अमेझिंग रेसिपी आहे. वाल हे दोन प्रकारचे येतात, कडवा वाल आणि पावटा वाल. कुठलाही वाल वापरून तुम्ही ही रेसिपी करू शकता. इथे आपण साहित्यामध्ये 2 वाट्या घेतलेल्या आहेत वाल. स्वच्छ धुवून एक दिवस भिजत टाकायचे, दुसऱ्या दिवशी बांधून ठेवायचे की त्याला मोड येतात. जितके वाल असेल तितकाच तांदूळ घेतला आहे 2 वाटी. 4 टेबलस्पून गोडा मसाला आहे. आपण इथे यूज केलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, आलं आणि भरपूर कोथिंबीर. ह्याच्यामध्ये कांदा आणि लसूण मी अवॉइड केलेला आहे, तर तुम्ही ही रेसिपी नैवेद्यासाठी सुद्धा यूज करू शकतात. तांदूळ घेताना बासमती वापरला तरी चालेल, आंबे मोहर चालेल, वाडा कोलम चालेल. स्वच्छ धुवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. इथे एक वाटण करून घ्या, ज्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला मी पाणी न घालता ग्राइंड केलं होतं. साधारणपणे 5 ते 6 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तुपातसुद्धा ही रेसिपी करू शकता. सुरुवातीला ह्याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे 1 टीस्पून. तसं रेग्युलर आपण खमंग फोडणी करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. इथे आपण हिंगसुद्धा यूज करणार आहे. मी कढीपत्तासुद्धा ॲड केला होता, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही कढीपत्ता स्किप करू शकता. ज्या पद्धतीने मला माझ्या आईने शिकवलं तीच पद्धत मी तुमच्याबरोबर इथे दाखवत आहे. घेताना पावटा वालसुद्धा चालेल किंवा कडवे वालसुद्धा चालतील. कढीपत्ता घालतो त्याला थोडंसं झाकून ठेवा, म्हणजे तेल अंगावरती उडत नाही. आता जे हिरवं वाटण होतं हे मस्तपैकी परतून घेऊया. हे परतून झाल्यानंतर जे पावटा वाल किंवा जे कडवे वाल असतील त्यांनासुद्धा आपण हाय फ्लेमवरती 5 मिनटं परतून घेणार आहोत. खूप जण ह्याच्यामध्ये कांदा पण यूज करतात आणि लसूण पण यूज करतात, पण मी नाही यूज केलेला आहे. श्रावणामध्ये खूप जण कांदा लसूण नाही खात, तर त्यावेळेला तुम्ही ही रेसिपी यूज करू शकतात. थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा टीस्पून इतकं. फास्ट गॅसवरती वालाला पहिलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला गोडा मसाला. मी जो गोडा मसाला वापरलेला आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचा व्हिडिओ याआधीच मी Khadya Jatra Marathi चॅनलवरती शेअर केला आहे, तो व्हिडिओ नक्की चेक करा. गोडा मसाल्यामध्ये धने, जिरे, काळी मिरं, लवंग, दालचिनी हे सगळंच आहे. चवीप्रमाणे वरतून मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि परत त्याला परतून घेतलेलं आहे. हे खूप जास्त झणझणीत नको आहे, त्याच्यामुळे मी काश्मीरी चिली पावडर यूज केली. पण जर तुमच्या घरी नॉर्मल चिली पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला ॲड नाही करायचा, कारण ऑलरेडी आपल्या गोडा मसाल्यामध्ये गरम मसाला आहे. परतून झाल्यानंतर आपण फक्त एक साधारणपणे 5 ते 10 मिनटं याला वाफ देणार आहोत. खूप जास्त वाफ द्यायची गरज नाही आहे.
5 मिनिटं वाफ दिल्यामुळे वाल हे पटकन शिजतात. पावटा वाल असा पण पटकन शिजतो, कडवे वाल आहेत हे शिजायला थोडेसे वेळ लागतो. 5 मिनिटांत जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत थोडंसं तेल वरती सुटलेलं आहे. आता या स्टेजला तांदळामधलं सगळं पाणी फेकून देऊया आणि तांदूळसुद्धा परतून घेऊया. वालाबरोबर तांदूळ परतणं गरजेचं आहे. असं केल्यामुळे तांदळामध्ये मस्त छान वास येतो आणि तुमचा हा जो वालाचा भात आहे ना हा अप्रतिम होतो. गोडा मसाल्याची रेसिपी नक्की बघा, कारण हा जो गोडा मसाला आहे हा माझा अप्रतिम होतो. अख्ख्या किचनमध्ये मस्तपैकी सुवास दरवळत आहे, इतका छान वास येत आहे. आता 2 वाटीसाठी मी 4 वाटी पाणी कडकडीत गरम केलं होतं आणि ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. मी ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबूसुद्धा पिळून घालणार आहे. तुम्हाला लिंबू आवडत नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून दही घातलं तरी चालेल. थोडासा गूळ घातलेला आहे, एकदम नावाला. गूळ घातल्यामुळे आपल्या भाताची चव ही अप्रतिम येते. पण जर तुम्हाला गूळ नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. भरपूर उकळी आल्यानंतर 5 मिनटं मी गॅसला फास्ट फ्लेमवरती ठेवलं होतं आणि 5 मिनटानंतर गॅसची फ्लेम ही स्लो केली होती, झाकून ठेवलं होतं आणि पूर्णपणे भात इथे शिजून घेतलेला आहे. पूर्ण भात शिजण्यासाठी स्लो गॅसवरती मला 15 मिनटं लागली होती. 2 वाटीचा भात कमीत कमी 4 जणं आरामात पुरेसं इतकं खाऊ शकतात, तितका हा राईस तयार होतो. आता प्रमाण हे तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार कमी जास्त करू शकतात. फक्त लक्षात ठेवा, जितकं वाल आपण घेणार आहोत तेवढंच त्याच्यामध्ये तांदूळ असणं गरजेचं आहे. वाल जर कमी घेतलं तर तशी टेस्ट येणार नाही वालाची जी भाताला हवी आहे. करायला अतिशय सोपा आणि चवीला अफलातून असा हा भात तयार होतो. यूट्यूबवरती Khadya Jatraला पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, फेसबुकला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला न विसरता क्लिक करा. अप्रतिम चवीचा असा हा आपला राईस तयार झाला आहे. भरपूर कोथिंबीर आणि ओल्या नारळाने सर्व करा. मी वरतून साजूक तूप टाकलं होतं. तुम्हाला आवडत असेल तर ओला नारळसुद्धा तुम्ही यावरती सर्व करू शकतात.